पप्पा नाही.
आहे तू घे, हे पप्पांना देऊया आपण.
पप्पा एक.
हा, आणि हे येस येस.
आता हे जे शर्ट्स आहेत तेरा चौदा हजाराचा शर्ट झाला तो.
बापरे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हाय,
हाय, आम्ही ना आईस्क्रीम खायला चाललोय.
आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय. तर आता आम्ही निघालेलो आहोत मस्त वॉक करण्यासाठी. आणि अ, खरं तर आज आहे weekend आणि इत- अ, आठवडाभर वेदर इतकं अ, विचित्र होतं ना, म्हणजे पाऊस आणि ढगाळ वातावरण वगैरे असं होतं. नेमकं आज इतकं मस्त झालेलं आहे. सकाळी पण खरं तर ढगाळ होतं, पण आता दुपारनंतर खूप छान वेदर झालेला आहे. तर म्हणलं की चला जाऊया छान बाहेर अ, आणि चालत जाऊया, छान वॉकिंग पण होईल आणि आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला दाखवणं होईल. तर अ, चला.
असायचं.
आणि इकडे विक्रांत आणि विहिका दोघं चाललेत बघा. <laughs> हाय विहिका. विहिका म्हणते आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय, हो ना? सो आमच्या घरापासून अगदीच थोड्या अंतरावर चालत आलं ना की इकडे तुम्हाला ही जी बिल्डिंग दिसतीये, हे आधी इंटरनॅशनल स्कूल होतं आणि आता अ, खरं तर ते जे स्कूल आहे इंटरनॅशनल ते अ, दुसरीकडे शिफ्ट झालेलं आहे. सो खूपच जवळ होतं नाही का आपल्याला इंटरनॅशनल स्कूल इथून.
हो, बरं झालं असतं.
<laughs> बरं झालं असतं नाही का विहिकाला पण तेवढं. सो आमच्या घराच्या इथून अगदीच थोड्या अंतरावर आहेत ना, तुम्ही बघू शकता इतके सुंदर असे विला आहेत ना आणि त्यांच्या घराच्या बाहेर पण इतकं सुंदर मेंटेन केलंय. आणि मेन म्हणजे ना इकडे समर आलं ना की समर आल्यावर लोक इतकं छान गार्डनिंग वगैरे करतात, इतकं सुंदर मेंटेन करतात, कारण विंटरच्या काळामध्ये त्यांना हे सगळ्या गोष्टी करता येत नाही ना, त्याच्यामुळे. हा, लव्हेंडर्स बघा, मला हे फ्लॉवर्स खूप जास्त आवडतात आणि इकडे खूप जास्त बघायला मिळतो नाही का.
स्मेल पण खूप त्याचा मस्त येतो.
हम्म. बघूया का एक तोडून?
नको नको सोड ना.
नको. हा, तर मी काय सांगत होते, तर येस, विंटरच्या काळामध्ये खरं तर एवढा बर्फ असतो आणि अ, झाडांवर पानं वगैरे काहीच नसतात, त्याच्यामुळं इकडच्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी करता येत नाही. त्यामुळे समरमध्ये स्पेशल इतकं सुंदर गार्डनिंग वगैरे करतात, छान छान फ्लावर्स लावतात, फळं लावतात, भाज्या गार्डनमध्ये किंवा त्यांच्या गॅलरीमध्ये उगवतात. तर इतकं छान वाटतं ना या सगळ्या गोष्टी बघायला पण. समर वगैरे आले की लोक कशी बाहेर बसतात ना, एकदम छान ब्रेकफास्ट वगैरे घेत, लंच घेत, कारण विंटरमध्ये सगळे आतमध्ये एकदम हॉटेलमध्ये बसतात.
हम्म, हो. <laughs>
आता इकडे समरमध्ये बाहेर मस्त उन्हामध्ये.
उन्हामध्ये.
<laughs>
मी
भारी. समर चालू झाला की ते गाड्या भरपूर दिसणार ना ओपन.
हा, इकडे पूर्ण हुड गायब करून टाकतात ते आणि मस्त ड्रायव्हिंग करतात.
<laughs> समर टाइम एन्जॉय करतात.
हा, छान. त्यांच्या गॅरेजमध्ये ज्या एकदम विंटेज कार असतात, <laughs> ज्यांना हुड नसतं, कुठं काय मॉडिफाय केलेले असतात, तर त्या सगळ्या गाड्या आज समरमध्ये बाहेर काढतात आणि आपल्याला रोडवर बऱ्याचशा त्या गाड्या दिसतील यावेळेस.
हा हा हो ना.
चला.
चला. काय ग?
फिटनेस सेंटर आहे, योगा.
<laughs> ती पण हसते.
<laughs> No, don't touch, don't touch.
हा चल. So मी जसं म्हणलं की इथे विंटर समरमध्ये खूप छान असं गार्डनिंग वगैरे करतात.
आणि इथली डिझाईन बघ ना.
तर आहे ना इकडे, हा बघा ना किती छान आहे ना, <laughs> झिगझॅग केली आहे ना अशी.
हम्म.
आणि खरं तर आहे ना इ- इथल्या घरांना मेन म्हणजे कंपाऊंड वॉल नसते नाही का?
नाही.
इकडे आपल्याला आपलं जे ट्रीज वगैरे असतात किंवा प्लांट्स असतात त्याचीच कंपाऊंड वॉल हे लोक तयार करतात. आणि इ- इकडे बघू शकता. आणि काही काही असे वुडनचे कंपाऊंड असतं नॉर्मल. सो किती सुंदर आपलं त्यांनी मेंटेन केलेले बघा ना फ्रंट यार्ड वगैरे. हा हा चल मग. अय्या किती सुंदर फ्लावर आहे बाई, है ना? अरे ना रोज. आणि कळ्या पण किती मोठ्या मोठ्या आल्या बघायला, भारी आहे. <laughs> माझा एक फोटो काढा ना इथे. इथं पण आहे. अय्या किती सुंदर आहे बघ ना, हे पण व्हाईट कलरचं एकदम.
वाईट.
आपल्याकडे कसं ते ब्रह्मकमळ असतं की नाही, तसं तसं दिसतंय ते एकदम.
हम्म, हे काय इथं वरती पण आहे.
हा हा अय्या हे बघ किती सुंदर आहे, बाप रे. चल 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 मग चल. विका <laughs> विका हाताचा मोबाईल धरून आहे ना असा फोटो काढते. हो फोटो काढतीयस का तू? हो. आणि माझं बघून बघून विहिका असं व्लॉगिंग करायला स्टार्ट केलंय. असं ध- हाताचा मोबाईल धरते आणि म्हणते हाय हॅलो नमस्कार, है ना? कसं व्लॉग करते तू दाखव विहिका. <laughs> सो आम्ही जिथे राहतो त्याच्या अ, अगदीच थोडंसं एक मला वाटतं दहा मिनटं वगैरे चालून आल्यानंतर अ, जी स्ट्रीट आहे ना ती शॉपिंग स्ट्रीट आहे. आता मी तुम्हाला दाखवते जाता जाता. आणि अ, जे कुठले ग्रॉसरी असतील किंवा कपडे असतील किंवा कुठलंही शॉपिंग जर आपल्याला करायचं असेल ना तर त्या ह्या स्ट्रीटवर भरपूर सारे शॉप्स आहेत. सो
आणि एक इंडियन रेस्टॉरंट सुद्धा आहे इथे, पिकॉक म्हणून. आत्ताच लेटेस्ट ओपन झालंय.
हां हां येस, आता लेटेस्ट ओपन झाले ते.
हा.
हां, हा.
चल बघूयात ते पण.
<laughs> आणि इकडे जे आहे ना विलीज तुम्हाला दिसतंय, इकडे सगळे आम्ही आमची ग्रॉसरी घेत असतो नेहमी. सो अशा प्रकारे दोन्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला असे शॉप्स आहेत. आणि जसं मी म्हणलं ना, इकडे खूप समरमध्ये गार्डनिंग करतात, तर इथे बघा किती छान छान प्लांट्स लावले ठेवलेले आहेत सेल करण्यासाठी.
हात नाही लावत.
आणि समोर तिकडे आपल्याला डॉमिनोज पिझ्झा वगैरे पण दिसते. असं ते लक्ष्मी रोड सारखं झा- सारखी स्ट्रीट आहे नाही का आपल्याकडे जशी पुण्यात आहे तशी.
हो, तशीच आहे ना, तशीच आहे, तशीच आहे.
हा, डॉमिनोज वगैरे <laughs> सगळे शॉप्स आहेत.
सगळे सगळे शॉपिंग आहे, पण खूप जास्त कॉस्टली आहे. एक शॉप तुम्हाला मी आता दाखवतो आणि तिथे आपण शर्टची प्राइस बघूयात किती आहे.
हा.
चला बघूयात.
किती आहे? येस. <laughs> हा, ते शॉप खरं तर खूप जास्त कॉस्टली आहे म्हणतात ना.
<laughs> हम्म.
बघू. सो इकडे बघू शकता सगळे शॉप्स एकदम लाईनीनी आहेत. हे जे शॉप दिसते तुम्हाला हे गोल्ड चं शॉप आहे, ज्वेलरीचं शॉप आहे. खरं तर बंद आहे आता ते पण. आणि इकडे शॉप्स आहेत बघा क्लॉथचे वगैरे. आता सगळे समर ड्रेसेस आलेले आहेत, सगळे समर ड्रेसेस लावलेत बाहेर. चल काय ग विका?
आणि हेच ते शॉप जे मी म्हणत होतो खूप जास्त कॉस्टली आहे.
हा.
तर इकडे इकडे या, दाखवतो.
<laughs>
हा, इथं प्राइस दिसतेय का आपण बघूयात. तर आता हे जे शर्ट्स आहेत तुम्ही इथं बघू शकता की sixteen hundred ninety nine S C K, म्हणजे सतराशे एस सी केच्या आसपास एक शर्ट आहे.
येस येस सतराशे.
आणि
आणि आणि तो शर्ट एकदम प्लेन आहे, नॉर्मल शर्ट आहे, काहीच नाही ना त्याच्यामध्ये, असं विशेष असं काही नाहीये.
नॉर्मल विशेष असं काही नाहीये.
पण त्याची किंमत बघू शकता सिक्स सतराशे एसीके.
सतराशे म्हणजे एक हा तेरा चौदा हजाराचा शर्ट झाला तो.
बापरे. <laughs> आणि इथल्याच आपल्या शॉपिंग स्ट्रीटवर एक इंडियन रेस्टॉरंट सुद्धा आहे. जसं मगाशी विक्रांत म्हणले की पिकॉक इंडियन रेस्टॉरंट आहे. सो ते माझ्या समोरच आहे, तुम्हाला दाखवते मी झूम करून. सो सो इथे <laughs> विहिकाच्या इथे आवडीचं शॉप आलेलं आहे. सगळे टॉईज वगैरे दिसत आहेत तिला, त्याच्यामुळे ती थांबून बघते. हो ना विहिका, काय आवडलं तुला? टॉईज आवडले. आणि स्वीडनचा फ्लॅग सुद्धा आहे इथे बघा. चल हो चल ना.
हा
अय्या वा, काय ग, बबल्स आहे ना.
ते बघा. है ना?
प्रॉपर स्वीडिश कलर.
<laughs> स्वीडिश आहे आणि स्वीडिश कल स्वीडिश प्रॉपर स्वीडिश ड्रेस असतात ना, ते कसे असतात, व्हाईट आणि ब्ल्यू याचं कॉम्बिनेशन असतं.
ते काय तिथं
हा, हे हे वाले आहेत ना, हे शर्ट हे इथे खूप जास्त फेमस आहेत. म्हणजे स्वीडिश गर्ल्स जे असतात ना, कधी ना कधी म्हणजे तुम्ही बघाल ना तर भरपूर जण हे घालून फिरतातच फिरतात समरमध्ये. कारण यांची काय म्हणतात एक काय म्हणू शकतो आयडेंटिटी आहे का काय काय माहिती, पण खूप खूप ठिकाणी बघितलेलं आहे मी.
आयडेंटिटी.
आणि इकडच्या स्ट्रीटवर आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे रेस्टॉरंट सुद्धा आहेत. म्हणजे आता मी तुम्हाला इंडियन तर दाखवलंच, पण माझ्या मागे जे दिसतंय ना तुम्हाला, तर ते इथे आहे कोची, कोची म्हणजे आपलं कोरियन रेस्टॉरंट आहे. इकडे जे आहे ना हे इटालियन रेस्टॉरंट आहे. सो बऱ्याच वेगवेगळ्या देशाचे <laughs> रेस्टॉरंट आणि कॅफेज आहेत इथे.
आणि बर्गर किंग पण आहे आपल्यासाठी.
बर्गर किंग पण आहे.
<laughs>
<laughs> इथे थाई आहे, थाई रेस्टॉरंट आहे.
थाई खूप आहेत, प्रचंड आहेत.
हो बघा ना. आणि विहिका आता काय घेऊन चालली आहे? आईस्क्रीम. <laughs> आईस्क्रीमचा बॉक्स घेतला आता आम्ही आणि मस्त आजचं वेदर छान आहे तरी ते छान बसून आईस्क्रीम एन्जॉय करूया, हो ना? हा.
हम्म.
पप्पांना, विहिकाला आणि मम्माला आईस्क्रीम. ओके.
काय
<laughs>
पप्पा नाही काय पप्पा एक मामा
आहे तू घे, हे पप्पांना देऊया आपण. हा, आणि हे मम्माला. ओके. आणि याच्यामध्ये एक सहा आईस्क्रीम्स असतात नाही?
हा हो का हा ते का
चला उघडू का? थांब.
हाशी
काय नाही करत.
सोने
<laughs> कशी आहे?
सोने
छान आहे का? तर घरापासून अगदी पाचशे मीटरच्या अंतरावर आमच्या इथे आहे मस्त असा बीच आणि तिकडे आपण छान रिलॅक्स करू शकतो आणि बसायला वगैरे पण एवढं छान मस्त जागा आहे. तर इकडे बसून मस्त रिलॅक्स करू शकतो. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मस्त आहे. आणि आजचं वातावरण एवढं छान आहे ना, त्याच्यामुळे सगळे लोक इथे येऊन मस्त एन्जॉय करतायत आणि छान काही इकडे स्विमिंग पण चालू आहे मला वाटतं, नाही?
हा,
हां, <laughs> स्विमिंग पण चालू आहे काही लोकांची.
अलाउड नाही आहे तसं इथं स्विमिंगला.
हां,
या साईडला आहे अलाउड, पण अजून <laughs> थंडी असल्यामुळे एवढं सुरू नाही केलं लोकांनी.
येस, सुरू नाही केलंय. हां, आणि इकडे सगळे बोट वगैरे लावलेले आहेत बघा, पुढे दिसत असतील तुम्हाला.
हम्म. हम्म. येस.
सो बोट राईड वगैरे पण होत असेल इकडे, नाही का?
होत असेल किंवा प्रायव्हेट आपण घेऊ शकतो आणि मग ते प्रायव्हेट एक खूप मोठा असा राऊंड मारू शकतो.
हां. हां, हां.
आता हे समुद्राचंच पाणी आहे आणि तिथून हे फक्त एक कॅनल सारखं केलं आहे, मोठं कॅनल, पण त्या साईडला पूर्ण मग समुद्रच आहे इकडून तिकडे असं.
हं. हां. किती छान दिसतंय ना?
आणि अजून थोडा स्ट्रॉंग समर सुरू झाला की या साईडला मग पूर्ण <laughs> लोक असे बसलेले दिसतील आपल्याला.
हो, इकडे बस.
आता थोडीफारच बसले.
आता जरा हां, कमी आहेत. पण जेव्हा एकदम अ, पूर्ण समर यायला स्टार्ट होईल ना, तेव्हा.
हम्म इथे पण शिप आहेत.
आणि इकडे किती हां, शिप लावल्यात बघा.